जाऊया पुन्हा दुसऱ्या बातमीकडे. मनसेनं मुंबईत बोर्ड ऑफिसरची गाडी अडवली आहे. कचरा गाड्यांच्या मेंटेनन्सबाबत मनसे आक्रमक झाली आहे. कचरा वाहतूक करणाऱ्या कामगाराचा अपघातात मृत्यू झालाय. मागच्या 4 दिवसात दुसरा अपघात झाल्यानं मनसे आता आक्रमक झाली आहे.
ते त्यांचं म्हणणं आहे की मी सांगितलं होतं, त्याच्या व्यतिरिक्त सगळी माहिती आली आणि मला वासून पण कोणी दाखवली नाही गाडी.
तर मृत कामगाराच्या कुटुंबासह जी उत्तर विभाग कार्यालयावर मनसेनं धडक दिली आहे.
त्यांचं म्हणणं आहे.
निकृष्ट दर्जाच्या गाड्या कामगारांना चालवाव्या लागत असल्यानं कामगारांचा जीव धोक्यात आहे आणि त्यामुळे चांगल्या गाड्या मिळाव्या अशी मागणी आता मनसेनं केली आहे.
काय म्हणताय? त्यांचं म्हणणं आहे की जी माहिती त्याच्यामध्ये सगळी उद्भवत होते ना, ती माहितीच्या व्यतिरिक्त मी काही गोष्टी सांगितल्या होत्या. जसं की गाड्यांची मेंटेनन्स ठीक नव्हता, गाड्यांची परिस्थिती चालवण्यासारखी नव्हती, याच्यासाठी आम्ही सगळं सांगत होतो त्यांना, कारण ते स्वतः ड्रायव्हर आहेत, त्यांचा मुलगा देखील ड्रायव्हर आहे आणि ते पण इथेच ड्रायव्हर आहेत आणि हे सगळे आमचे मेंबर आहेत. तर ह्या करा करा साहेब, मला या विषयावरती बोलायचं आहे, कारण मला संदीप देशपांडे आमचे नेते आहेत, त्यांना या विषयाबद्दल माहिती द्यायची आहे. ओके, पाहिजे हलणार नाही ते, आणि जे मी बोललो तेच व्हायला पाहिजे, क्लिअर करा. सर नमस्कार, मी केतन नाईक बोलतोय, सरचिटणीस महाराष्ट्र नवनिर्माण सेना. सर, तुमच्या आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये परवाच्या दिवशी जिथे एक कामगाराचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला आहे, त्याची आता त्याचे वडील आणि सगळे कुटुंब माझ्याकडे आले आणि ती जी FIR.